Jammu काश्मीरमध्ये जो हल्ला झाला त्यात आपले तीस माणसं, हिंदुस्थानचे तीस माणसं मारले गेले आणि त्या माणसं मारले गेल्यानंतर त्या लोकांच्या मेलेल्या लोकांच्या टाळूवरचं लोणी खाण्यासाठी आणि त्याचं क्रेडिट घेण्यासाठी काही महाराष्ट्रातले गद्दार लोक जम्मू काश्मीरचा दौरा करत आहेत. आता या देशामध्ये घडले काय आणि या लोकांना आपल्या स्वतःच्या पक्षाची वाहवा करण्यासाठी रसिकेत चालू आहे. तिकडे तो महाजन आणि इकडे Eknath Shinde हे दोघं त्या जम्मू काश्मीरमध्ये गेले आणि एकनाथ शिंदेने म्हणे एकशे ऐंशी काय तर पर्यटक महाराष्ट्रामध्ये आणले असं आम्ही बातमी ऐकली. बरं, तिथे कशासाठी गेले Eknath Shinde आणि महाजन? तुम्ही महाराष्ट्रातले मंत्री आहात ना, महाराष्ट्रातल्या जनतेकडे अगोदर लक्ष द्या. महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी दहा दहा पंधरा पंधरा दिवस पाणी नाही, संभाजीनगर सारख्या ठिकाणी पाणी नाही, सोलापूरमध्ये दहा दहा दिवसाला पाणी येतंय. महाराष्ट्र होरपळतोय उन्हाने, लोक उष्माघाताने मरत आहेत आणि तुम्हाला तिथं जम्मू काश्मीरला जाऊन फोटो सेशन करायची पडली आहे का? हे जनतेचा पैसा कसा उडवायचा याचं उत्तम उदाहरण म्हणजे Eknath Shinde. जनतेच्या पैशावर मजा मस्ती करायची, फोटो सेशन करायचे आणि मीच केलो असा हवा आणायचा, हे धंदे एकनाथ शिंदेने चांगलेच महाराष्ट्राला दाखवलेले आहेत. म्हणजे नरेंद्र मोदीचे दुसरे भाऊ झालेले आहेत Eknath Shinde आणि त्यांच्या पक्षाचा तो बिंडोक माणूस, पक्षाचा कुठला गटाचा Naresh MHASKE, यांना तर अकलेचे तारे जोडलेले आहेत. तो असं म्हणतो की Eknath Shinde ज्यावेळेस काश्मीरमध्ये गेले आणि त्यावेळेस एकशे ऐंशी लोकांना त्यांनी महाराष्ट्रामध्ये आणलं आणि त्यातील पंचेचाळीस लोक असे आहेत की त्यांनी आयुष्यामध्ये कधीच विमानानं प्रवास केलेला नाही. म्हणजे या नरेश म्हस्केला काय म्हणायचं आहे? म्हणजे एक प्रकारे गरिबाची थट्टा उडवतो का Naresh MHASKE? अरे Naresh MHASKE, तू एक खासदार लेवलचा माणूस, ईव्हीएमच्या जीवावर का असे ना तू खासदार बनलेला आहे आणि त्या खुर्चीवर बसून तू जर या महाराष्ट्रातील जनतेला किरकोळ समजत असशील तर तुला खासदार म्हणून घ्यायची तुझी कवडीची लायकी नाही. ताबडतोब त्या पंचेचाळीस लोकांची तू माफी मागितली पाहिजे Naresh MHASKE. बरं, विमानाने तिथे गेले, तिथल्या लोकांना आणले महाराष्ट्रामध्ये, तर काय आयार केलं का उपकार केले? या महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील जनतेचा, गोरगरीब जनतेचा पैसा, जी जनता बारा तेरा कोटी जी काही जनता आहे ती टॅक्स देते या महाराष्ट्र सरकारला आणि त्या सरकारातून हे सरकार महाराष्ट्र सरकार चालतंय आणि त्यातून तुमचे विमान विमान जे काय असेल गोष्टी, परदेश दौरा असेल, हे असेल ते असेल, या सगळ्या गोष्टी तुम्ही करताय. जर जनतेचा पैसा जर जनतेसाठी जर खर्च झाला असेल तर यामध्ये एकनाथ शिंदेची वाहवा करायची गरज काय? बरं, या नरेश म्हस्केचं वक्तव्य बघा.
खासदारच्या खुर्चीवर बसलेला माणूस, याला प्रवक्ता कोण केला? याला बिंडोक माणूस धडधडीत म्हणतो की पंचेचाळीस लोक असे आहेत की त्यांनी आयुष्यामध्ये कधीच विमानाचा प्रवास केला नाही. म्हणजे तू त्या पंचेचाळीस लोकांना किरकोळ समजतो, म्हणजे त्यांची लायकी नाही असं समजतो? अरे त्याच लोकांनी गोरगरीब जनतेनं तुला जर मतं दिली नसती तर तू निवडून आला नसता, लक्षात ठेव. म्हणून आयुष्यामध्ये कुणाला किरकोळ समजू नको, कमी लेखू नको. Naresh MHASKE, तुझ्या या वक्तव्याचा मी जाहीर धिक्कार करतो आणि महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला तू कमजोर समजलास त्याबद्दल तुझा मी जाहीर निषेध व्यक्त करतो. तुझी कवडीची अवकात नाही Naresh MHASKE असं वक्तव्य करायचे आणि मराठी माणसाचा अपमान या देशासमोर तू केलास, मीडियासमोर केलास की पंचेचाळीस लोकांना विमानात आयुष्यामध्ये कधी विमानात त्यांनी बसले नाहीत, पहिल्यांदाच ते बसले. अरे म्हणजे काय, एक तर तुम्ही तिकडं त्या जम्मू काश्मीरमध्ये तुमचं काही काम नव्हतं, जे आमचे माणसं मारले गेलेत ते मरायच्या अगोदर जर तुम्ही त्याला संरक्षण दिलं असतं तर ते कदाचित मेले नसते. तुमचा नाकर्तेपणा झाकण्यासाठी या देशासमोर तुम्ही जी नौटंकी करताय ती अगोदर चमकोगिरी बंद करा. अगोदर या देशातील लोकांना संरक्षण द्या. कुठली घटना झाली की विमान काढायचं, जायचं, एखादा पत्रकार घ्यायचा आणि स्वतःची वाहवा करायची. हे असले धंदे महाराष्ट्रातील जनतेला आता माहीत झालेले आहेत. हे असले फालतू धंदे बंद करा आणि महाराष्ट्रातल्या जनतेला आणि मराठी माणसाला खास करून या नरेश म्हस्केसारख्या बिंडोक माणसाने याच्या पुढे जर बोललास तर तुला मराठी स्टाईलने उत्तर देऊ आम्ही. जय महाराष्ट्र.